भारताने वुमेन वर्ल्ड कप जिंकला आणि तू अजून विचार करत आहेस की मला जमेल का? नमस्कार माझा सगळ्यांना. परवा भारताने 2025चा वुमेन वर्ल्ड कप जिंकला. हो, अगदी बरोबर ऐकला. भारतीय महिलांनी पुन्हा एकदा इतिहास घडवला. त्या मुली आपल्या भारतातीलच आहेत. कोण कुठल्या छोट्या गावातून आली, कोणाच्या घरात साधंच आयुष्य जगत होती. पण एक गोष्ट सगळ्यांमध्ये कॉमन होती, त्या स्वतःवर विश्वास ठेवत होत्या. त्या देशासाठी खेळायला, आपल्या तिरंग्यासाठी, आपल्या भारतासाठी मेहनत घेतली आणि आज त्यांचं नाव संपूर्ण जगात झळकत आहे. पण आता एक प्रश्न, आपण घरातल्या महिला आपण काय करत आहोत? आपणही तर इतकाच कर्तृत्ववान आहोत ना? फरक इतकाच, त्यांनी मैदानावर खेळलं आणि आपण आपलं मैदान घरातच तयार करू शकतो. हो, तू देशासाठी खेळायला नाही जात, पण तुझ्या घरासाठी, तुझ्या लेकरांसाठी, तुझ्या आयुष्यातील विजयाचा कप तू नक्की जिंकू शकतेस. अगं विचार कर, त्या क्रिकेटर मुली सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत घेतात. त्यांना पण थकवा येतो, त्यांनीही घर असतं, जबाबदाऱ्या असतात, पण तरीही त्या म्हणतात मला जिंकायचंय. आणि तूही दररोज इतकं काम करतेस, घर सांभाळतेस, लेकरांना पाहतेस, सगळं व्यवस्थित करतेस. पण आता थोडं स्वतःसाठी काही करायची वेळ आली अजून नाही का? तू जर ठरवलीस की मी माझ्या घरातच बसून शिकणार, वाढवणार आणि काहीतरी करून दाखवणार, तर विश्वास ठेव, जग तुला थांबू शकत नाही. आज डिजिटल युग आहे. घरातूनही तू शिकून, कमवून आणि आपली ओळख निर्माण करून जगासमोर येऊ शकतेस. फक्त सुरुवात हवी, ती एक पाऊल उचलायची हिंमत हवी. अगं त्या खेळाडू मुलींनी वर्ल्ड कप जिंकला, त्यांच्या हातात क्रिकेट बॅट होती आणि तुझ्या हातात तुझा मोबाईल फोन आहे. फरक फक्त वापरायचा आहे. त्या बॅट वापरून भारताचं नाव उंचावतात आणि तू मोबाईल वापरून तुझं आणि तुझ्या घरच्यांचं नशीब बदलू शकतेस. म्हणून आज स्वतःला एक प्रश्न विचार, त्या महिलांनी देशासाठी केलं तर मी माझ्या घरासाठी काय केलं? तूही त्यासारखं करून दाखवू शकतेस. फक्त खेळाचं मैदान बदल. त्यांच्यासाठी मैदान क्रिकेटचं, तुझ्यासाठी डिजिटलचं. आणि लक्षात ठेव, विजय तोच मिळवतो जो सुरुवात करण्याची हिंमत ठेवतो. जर हा मेसेज तुमच्या मनाला भिडला असेल तर हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण कदाचित तुमच्यासारखीच एखादी बाई आज प्रेरणेच्या एका शब्दाची वाट पाहत असेल. धन्यवाद.